एबीपी माझावर सगळ्यात सुरुवातीला एक नजर मुख्य बातम्या.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
फडणवीसांची शिंदेंच्या खात्यावर योजना राबवल्यानं नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांची घेतली शाळा. बैठकीला शिंदे उपस्थित नव्हते, सूत्रांची माहिती. 29 ऑगस्टच्या मुंबईतल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगेंची आज अंतरवाली सराटीत पत्रकार परिषद. आरक्षणाचा गुलाल लावूनच माघारी यायचं, जरांगेंचा निर्धार. शेतकरी कर्जमाफीवर सरकार ठाम, कर्जमाफी संदर्भात अभ्यास करण्यासाठी समितीची नेमणूक, उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. उपमुख्यमंत्री अजित पवारांना कराडमधल्या वाहतूक कोंडीचा फटका, कोल्हापूरऐवजी कराडच्या शासकीय विश्रामगृहातच करावा लागला मुक्काम. मंत्री संजय शिरसाटांविरोधात रोहित पवार आक्रमक, आज पत्रकार परिषद. शिरसाटांविरोधात आणखी पुरावे सादर करणार. शिरसाटांनी 5,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा रोहित पवारांचा आरोप. स्वतःच्या नव्हे तर दुसऱ्याच्या भागात 40 ते 50 हजार मतांनी निवडून येणं हे शंकास्पद. मतचोरीच्या मुद्द्यावरून आमदार जयंत पाटील यांनी पडळकरांवर अप्रत्यक्षपणे उठवली टीकेची झोड. मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज भाजपची बैठक. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली बैठकीत आशिष शेलार, मंगल प्रभात लोढा, प्रवीण दरेकर राहणार उपस्थित. मंत्री नितेश राणे आज वराह जयंती साजरी करणार. मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यात वराह जयंती निमित्ताने राणे करणार महाआरती. पंतप्रधान मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर. अहमदाबादेत 5,400 कोटींच्या विकास कामांचं उद्घाटन करणार, तर संध्याकाळी अहमदाबादमध्ये होणार रोड शो. गणेशोत्सवाला कोकणात जाणारे रस्ते आणि रेल्वे मार्गावर खचाखच गर्दी, वाहतूक कोंडीमुळे चाकरमान्यांचे हाल. प्रवाशांची संख्या पाहता विशेष गाड्या धावण्यास सुरुवात. मुंबई पुण्यासह राज्यभरात बाप्पांच्या आगमनाची लगबग, बाजारपेठांमध्ये नवचैतन्य, खरेदीसाठी भाविकांची गर्दी. ड्रीम इलेव्हनने टीम इंडियाचं प्रायोजकत्व काढलं. ऐन आशिया चषकापूर्वी निर्णय, बीसीसीआयकडनं नव्या भिडूचा शोध सुरू. आता बातम्या सविस्तर. सुरुवातीला.